महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समर्पित असणारा उमेश राजभोज लिखित तिडीक या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा नुकताच नांदेड येथे पार पडला. प्रख्यात साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या प्रकाशन सोहळ्यात मंचावर समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे, प्रसिद्ध समीक्षक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश मोगले, प्रसिद्ध लेखिका प्राध्यापिका संध्या रंगारी उपस्थित होते. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास पत्रकार रमेश कदम, रिपब्लिकन हक्क परिषदेचे अध्यक्ष रमेश सोनाळे यांच्यासह शहरातील साहित्यप्रेमी नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
उमेश बालाजी याच्या तिडीक नावाचा हा कविता संग्रह आहे. तो पहिलाच असल्यामुळे याच्यामध्ये पहिले पुन्हा खूप खुणा आहेत, तरी त्याने जो प्रयत्न केला हा प्रयत्न स्तुत्य आहे, कारण त्यानं त्या कवितामधून सामाजिक भान व्यक्त केलेले आहे. समाजाचे जे प्रश्न आहेत, महिलांचे, मुलांचे, माणसांचे, या सगळ्या प्रश्नांकडं तो संवेदनशीलतेनं पाहतो आणि हे प्रश्न त्याच्या कवितेचे विषय होतात. त्यामुळं अशा या चांगल्या कवितेला त्याच्या काही मर्यादा असूनही मी शुभेच्छा देतो, कारण पुढच्या काळात उमेश कडून आणखी काही चांगल्या लिखाणाची अपेक्षा ठेवता येते.
आज आपण उमेश बालाजी राजाभोज यांनी तिडीक हे कविता संग्रह या ठिकाणी लिहिलेला आहे. या तिडीक कविता संग्रहातून त्यांनी समाजामध्ये जे रूढी परंपरा चालत आलेले होते त्याच्यावर त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. या कविता संग्रहाच्या माध्यमातून आज समाजामध्ये जे चालू आहे ते त्याच्यावर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ही कविता संग्रह समर्पित केलेला असून या कविता संग्रहांना प्रत्येक जणांनी वाचलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या वतीने एक सर्वांना असं निवेदन करू इच्छितो की हा जो प्रकाशनाचा कार्यक्रम आज आपण राऊत सरांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी घेत आहोत, खरोखरच उमेशला याच्यातून नवीन म्हणजे त्यांना एक उत्साह निर्माण व्हावा आणि समाजाप्रती एक जाणीव निर्माण व्हावी आणि महापुरुषांचे विचार या कविता संग्रहाच्या माध्यमातून त्यांनी समाजात पेरण्याचा प्रयत्न, एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. त्याबद्दल मी उमेश यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
उमेश राजभोज यांच्या तिडीक या कविता संग्रहाचा आज प्रकाशन समारंभ आहे.
तिडीक या कविता संग्रहामध्ये संपूर्णपणानं सामाजिक जाणीवेच्या कविता आहेत आणि यामध्ये ज्या सामाजिक जाणीवेच्या कविता आहेत त्यामध्ये वर्तमान कालखंडात स्त्रियांच्या संदर्भामध्ये, या देशातल्या तृतीयपंथीयांच्या संदर्भामध्ये लोकांचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन अजूनही त्यांच्याकडं दुय्यम दृष्टिकोनातून पाहणारा आहे, त्यांच्यावरती अन्याय करणारा आहे. आणि अशा प्रकारचे जे अनेक संदर्भ आहेत या अनेक संदर्भांच्या संदर्भात कवी आपल्या भावना या कवितांच्या मधून व्यक्त करताना आपल्याला दिसून येतो. तिडीक म्हणजे संताप, चीड. या व्यवस्थेमध्ये आजही देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षे उलटल्यानंतरही या देशातली माणसांची भूक आपण संपवू शकलेलो नाही, इथं होणारे दलितांवरचे अन्याय अत्याचार संपवू शकलेलो नाही, याबद्दलचा एक संताप कवीच्या मनामध्ये जो आहे तो संताप या कविता संग्रहामधून व्यक्त झालेला आहे. हा कवी फुले आंबेडकरी विचारधारेचा स्वीकार करणारा कवी आहे आणि या दृष्टिकोनातूनच संपूर्ण समाजाकडे तो पाहताना दिसतो आणि तीच भावना त्याची या कविता संग्रहातल्या कवितांच्या मधून व्यक्त झालेली आपणाला दिसून येते. हा कवी अत्यंत तरुण कवी आहे, पण तरुण कवी असूनही स्वांत सुखाय पद्धतीच्या रोमॅन्टिक पातळीवरच्या प्रेमकविता हा कवी लिहित नाही, तर हा कवी प्रगल्भ अशा प्रकारच्या सामाजिक जाणीवेच्या कविता लिहितो आणि समाजामध्ये स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुतेवर आधारलेली व्यवस्था निर्माण झाली पाहिजे अशा प्रकारचा एक आशावाद व्यक्त करतो.